नमस्कार मंडळींनो, आज आपण मांडवगण फराटा येथील स्मशानभूमी ही पाहणार आहोत. हे पहा, मांडवगण फराटा येथील ह्या स्मशानभूमीचे हे भव्य गेट, या ठिकाणी ताराचं कंपाऊंड आहे. आतमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. दोन्ही बाजूने असणारी ही झाडं आणि या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी पहा ही झाडे लावण्यात आलेली आहेत. झाडे जगवा आणि झाडे हा जो संदेश आहे तो या ठिकाणी मात्र आपणाला जाणवत आहे. चिखल होऊ नये यासाठी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. तसेच ही हिरवळ एक आकर्षक अशी ही मांडवगण फराटाची स्मशानभूमी आहे. बसण्यासाठी या ठिकाणी बाकडे आहेत. आता उष्णता खूप आहे या ठिकाणी. या हिरवळी हरळीमध्ये आनंद घेत असताना म्हणजे स्मशानभूमीचा उपयोगी पहा किती होतो. या ठिकाणी एखादा बगीचा असल्यासारखे लोक पहा या ठिकाणी येतात, बसतात, आनंद घेतात. म्हणजे नुसती स्मशानभूमी नसून या ठिकाणी आनंदमय वातावरण व सुंदर असे वातावरण आपणास पाहावयास मिळते. अशी स्मशानभूमी ही खूप दुर्मिळ आहे पाहावयास. हे पहा, असे भव्य मोठमोठे हे जे वृक्ष आहेत या ठिकाणी. किती उन्हाळ्यामध्ये भर उन्हाचे जरी एखादी अंत्ययात्रा या ठिकाणी आली तरी येणाऱ्या लोकांसाठी उन्हाची हाय लागू नये याची काळजी मात्र संबंधित या स्मशानभूमीच्या ठिकाणी घेतली जाते, असे म्हणाव्यास काय हरकत नाही. ही भव्य अशी फरशी या ठिकाणी पहा, पावसाळ्यात चिखल होऊ नये यामुळे बसवण्यात आलेले आहे. दिवसेंदिवस या स्मशानभूमीचा विकास होत आहे. या ठिकाणी असणारी ही जी झाडे आहेत हे एक माणसाच्या मनाला खूप काही मोठं आकर्षण नक्कीच करून देतात. बाहेरगावून महाराष्ट्रातून अनेक ठिकाणचे पाहुणे लोक हे या ठिकाणी येत असतात आणि ही झाडी ही एक या स्मशानभूमीचे आकर्षण आहे. भव्य असा हा रस्ता, सुंदर अशी झाडी.
अशी ही मांडवगण फराटाची स्मशानभूमी आहे. निस्ताच्या स्मशानभूमीचा उपयोग स्मशानभूमी म्हणून होत नसून या ठिकाणी अनेकांना एक बगीच्यामध्ये आलो आहोत आपण असे जाणवते आणि या ठिकाणी मात्र खूप काही लोक येऊन आपला वेळ घालवतात. अशी ही मांडवगण फराटाची स्मशानभूमी आहे.